नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई, M H T C E T दोन हजार पंचवीस पी सी बी आणि पी सी एम गटासाठी परीक्षा आयोजित केली होती साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये. पी सी बी गटासाठी परीक्षा आयोजित केली होती ते नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि पी सी एम गटासाठी जी परीक्षा आयोजित केली होती ती एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच मे दोन हजार पंचवीस. काही कारणामुळं सत्तावीस मे सत्तावीस एप्रिलचा पेपर तो पुढं ढकललेला तुमच्या लक्षामध्ये आलेला असेल. म्हणजे जो कालावधी आहे तो एकोणीस एप्रिल ते पाच मे असा एकूण तो दिलेला आहे. आता एकूण अठ्ठावीस सेशन झालेले होते. पी सी एम साठी जे विद्यार्थी बसले होते ते साधारणपणे चार लाख बावीस हजार आठशे त्रेसष्ट विद्यार्थी होते आणि पी सी बी गटासाठी जे परीक्षेला प्रत्यक्ष बसलेले होते ते दोन लाख ब्याऐंशी हजार सातशे सदोतीस विद्यार्थी होते. या विद्यार्थ्यांच्यासाठी सी ई टी सेलनं एक नोटिफिकेशन काढलं होतं पी सी बी गटासाठी आणि पी सी बी गट पी सी बी गटासाठी आणि पी सी एम गटासाठी. प्रत्येकी तीन तीन दिवस दिलेले होते ते यासाठी की ऑब्जेक्शन ट्रॅकिंग किंवा ग्रीव्हन्ससाठी. म्हणजे तुम्ही जी प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे ती प्रश्नपत्रिका तुम्ही लॉग इन केले की तुम्हाला ती प्रत्यक्ष पाहायला मिळेल. कॅन्डिडेट्स जो काही रिस्पॉन्स असेल तो तिथं तुम्हाला पाहायला मिळेल, तो ऑप्शन I D असणार आहे आणि करेक्ट ऑप्शन जो नंबर असणार आहे तो खरं उत्तर काय आहे त्या प्रश्नाचं तर ते सी ई टी सेलनं दिलेलं असणार आहे. म्हणजे तुम्ही जी प्रश्नपत्रिका सोडवली असणार आहे, समजा पी सी एम गट असेल तर सुरुवातीला फिजिक्स केमिस्ट्री एकत्र दिसेल आणि नंतर मॅथ्स दिसेल आणि मग तुम्हाला ते सगळं दिसेल किंवा मी प्रश्नपत्रिका सोडवली, मी ऑप्शन हे दिलेलं होतं, सी ई टी सेलकडून आलेलं हे ऑप्शन ते बरोबर आहे, दोन्ही सारखे नंबर असतील तर उत्तर बरोबर असणार आहे. पण प्रश्न सोडवताना तुम्हाला काही अडचणी आल्या असतील तर त्यावर आक्षेप घेण्यासाठी तो कालावधी दिलेला होता, दोन्ही गटांसाठी दिलेला होता, तो कालावधी संपलेला आहे. विद्यार्थ्यांनी प्रति आक्षेप एक हजार रुपये भरलेले आहेत. आता प्रत्येक विद्यार्थ्यांनी साधारणपणे किती मार्क्स पडतील ते कागदावर लिहून काढलं असेल, त्यावेळेस लिहून काढा म्हणून मी सांगितलेलं होतं. आता त्या आक्षेपाचं क्लॅरिफिकेशन आहे.
C E T cell काय म्हणतं, आमच्याकडं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजीकडं किती ऑब्जेक्शन्स आले होते, आक्षेप किती नोंदवले गेले, त्यापैकी जे एक्सपर्टकडे गेले त्यावेळेस जे चीफ मॉडरेटर्स असतील, मॉडरेटर्स असतील, त्यांना ते दाखवल्यानंतर त्यांच्याकडून किती करेक्ट झाले, तर ह्या सगळ्यांचा डेटा त्यांनी एका त्यांची जी C E T cell वेबसाईटवर आहे त्यावर तुम्ही गेला तर तुम्हाला निश्चित ते पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जो चार्ट आहे तो आपण इथं चार्ट वाचूया, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की नेमकं काय झालेलं आहे. फिजिक्स विषय घेतला तर या फिजिक्स विषयासाठी एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी ऑब्जेक्शन्स रेज केली होती, पैकी total unique objected question I D जे असणार आहे ते फक्त नाईन्टी आहेत, पैकी total number of correct objections seven आहेत फक्त. आणि या सात ऑब्जेक्शनला जे करेक्ट निघाले त्या सातीला सात गुण, म्हणजे प्रत्येक एक गुण ते दिलेला फुल मार्क तिथं देण्यामध्ये आले. केमिस्ट्रीला दोनशे पंचेचाळीस ऑब्जेक्शन रेज केली होती, त्यापैकी टोटल युनिक ऑब्जेक्टेड क्वेश्चन जे असणार आहेत ते एटी सेवन, करेक्ट फक्त चारच आहेत, लक्षात घ्या, फुल क्रेडिट देण्यामध्ये आलेलं आहे. मॅथमॅटिक्स आठशे बहात्तर ऑब्जेक्शन रेज केली होती, पैकी unique objected questions I D जे असणार आहेत ते एकशे पाच आहेत आणि करेक्ट जे ऑप्शन असणार आहे ते फक्त अठ्ठावीस आहेत, फुल क्रेडिट जे आहे ते दिलेलं आहे. बायोलॉजीमध्ये नऊ ऑब्जेक्शन रेज केले होते, ऑब्जेक्टेड क्वेश्चन I D जे आहे ते आठ आहेत आणि करेक्ट जे आहे ते फक्त एकच आहे. म्हणजे एकूण जी काय ऑब्जेक्शन रेज केली होती फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी या विषयासाठी एक हजार चारशे चौदा पैकी total unique objected questions I D जे आहे ते फक्त दोनशे नव्वद आहेत आणि चाळीस हे करेक्ट आहेत. म्हणजे जे काही ऑब्जेक्ट केले, जे स्क्रुटिनी केल्यानंतर मॉडरेटर, चीफ मॉडरेटरला जे काय आढळलं ते फक्त सगळे मिळून चाळीस आहेत, त्या सगळ्यांना फुल क्रेडिट त्यांनी फुल मार्क्स दिलेले आहेत. असं हे नोटिफिकेशन आजच्या तारखेचं तुम्हाला त्या वेबसाईटवर पाहायला मिळेल. तर पुढं त्यांनी असं म्हटलेलं आहे की as per report submitted by the expert, म्हणजे जो काही एक्सपर्ट स्क्रुटिनी केल्यानंतर एक्सपर्टनी रिपोर्ट सबमिट केलेला आहे, the change will be incorporated in the database and the result will be proceeded. म्हणजे इथं तो डेटाबेसमध्ये प्रत्येक question I D, option I D प्रत्येक विषयाचा आणि त्यामध्ये नो चेंज असेल किंवा चेंज काय असेल ते सगळी लिस्ट तुम्हाला कदाचित ती पाहायला मिळेल. पुढं त्यांनी असं म्हटलंय, no communication regarding the objections raised will be entertained by the state C E T cell Mumbai after this notice. म्हणजे आता ही जी नोटीस दिलेली आहे तुम्हाला, यानंतर कुणीही सीईटी सेलकडं कम्युनिकेशन करू शकत नाही किंवा कर करायचं नाही आणि ते एंटरटेन सीईटी सेलकडून केलं जाणार नाही, म्हणजे ते विचारात घेतलं जाणार नाही.
The objection tracker fees paid for the objection found to be correct would be refunded to the respective candidates. आता इथं तुम्हाला या नोटीसमध्ये तर काय क्वेश्चन I D फक्त नंबर्स दिसत आहेत, पण ॲक्च्युली विद्यार्थी ज्यावेळी ऑब्जेक्शन नोंदवतो त्यावेळेस त्याला क्वेश्चन I D माहीत असतो, ऑप्शन I D माहीत असतो आणि मग त्याला ते सगळा डेटाबेस कळायला पाहिजे त्या त्या विषयांचा की मी कशासाठी ऑब्जेक्शन रेज केलंय आणि मग काय झालंय आणि मग किती मला पैसे परत मिळत आहेत. हा डेटा खरं याच वेळी तो release C E T cell करून करायला पाहिजे. तो कदाचित तुम्ही लॉग इन केलं तर तुमच्यामध्ये आहे का ते एकदा चेक करून घ्या. हं? म्हणजे ही गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पैशाचा प्रश्न आहे, अर्थकारण इथं जोडलं असल्यामुळं या गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सगळ्या नोंदी करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुन्हा काही ऑब्जेक्शन घेता येणार नाही, परंतु प्रूफ तुमच्याकडे जर असेल तर ते तुम्ही दाखवू शकता, तिथं काही फारशी अडचण येणार नाही. मला वाटतं ही नोटीस तुमच्यापर्यंत पोहोचवणं, जे काही अपडेट येत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणे माझं काम आहे. याचा फायदा निश्चित तुम्हाला होईल. धन्यवाद.